श्रीगोंद्यात जनसेवक नानासाहेब कोथिंबिरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. थॅलेसिमियाग्रस्त बालरुग्णांसाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करून त्यामध्ये चव्वेचाळीस रक्तपिशव्याचे संकलन करण्यात आले. श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व जनसेवक नानासाहेब कोथिंबिरे यांचा वाढदिवस काल शहरात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळचे उपक्रम, आरती आणि रक्तदान शिबिर. या निमित्तानं सकाळी शहरातील सर्व प्रमुख मंदिरांमध्ये नानासाहेब कोथिंबिरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर शनी मारुती मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यात युवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. या शिबिरात एकूण चव्वेचाळीस रक्तपिशव्याचे संकलन झाले. सायंकाळचा मुख्य कार्यक्रम, सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान. सायंकाळी राम मंदिर येथे आयोजित प्रमुख कार्यक्रमात नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचारी महिला व पुरुष यांचा नानासाहेब कोथिंबिरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. मान्यवरांचे कौतुक आणि उपस्थिती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नानासाहेब कोथिंबिरे यांच्या समाजाभिमुख कार्याचे कौतुक करत वाढदिवस सर्वसामान्य जनतेसोबत साजरा करण्याच्या त्यांच्या उपक्रमाचे अभिनंदन केले. कार्यक्रमासाठी आमदार विक्रम पाचपुते, बापूशेठ गोरे, कांतीलाल कोथिंबिरे, पोपट खेतमाळीस, संदीप नागवडे, धनराज कोथिंबिरे, अधिकशेठ वांगणे, नंदकुमार ताडे, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, मित्रपरिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी जे काही दिनक्रमण आखला होता त्या पद्धतीने आज मी या ठिकाणी साळुंदेवी मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल, संत शेख मोहम्मद महाराज असेल, रेणुका माता मंदिर असेल, त्याचबरोबर शंभू महादेव असेल, तात्यांच्या मठावरती असेल, अशा या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन माझ्या या ठिकाणी वाढदिवसाला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं मी या ठिकाणी रक्तदान आयोजन केलं होतं. त्यामध्ये या माझं म्हणजे आज मला चव्वेचाळीस पूर्ण होऊन पंचेचाळीसमध्ये पदार्पण होतं. योगायोग असा की तिथं पण चव्वेचाळीसच रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ताच मी या ठिकाणी आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या या ठिकाणी जे दिवाळीची भेट होती त्यांना मी या ठिकाणी भेट देऊन छोटासा वाढदिवस त्यांच्यामध्ये साजरा केलेला आहे. हे उपक्रम करीत असताना माझ्या माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व माझा मित्र पर परिवार, बापू तात्या असतील, कांतीलाल कोथिंबरे असतील, अशोक भाऊ असतील, आमचे साळुंदेवी तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, श्रीगोंद्या शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असतील, यांनी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर या ठिकाणी कौतुकाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, Shrigonda.